आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गेले चौदा पंधरा वर्ष झालं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मी लढत असताना दोन तीन दिवसापूर्वी माझ्या आईचं दुःखद निधन झालं. परंतु आईचं दुःखद निधन झाल्यानंतरनं मी माझ्या आईचा आशीर्वाद घेऊनच मराठा समाजाच्या बैठकीसाठी गेलो होतो. परंतु पाठीमागं आईचं निधन झालं असल्यामुळे मी नंतरनं परत आलो आणि या ठिकाणी आल्यानंतरनं आईचे विधी पूर्ण केले. काही जे राहिलेले विधी आहेत ते मी संघर्षयोद्धा Manoj Jarange Patil यांच्या अंतिम टप्प्यात आलेल्या लढ्यासाठी जाऊन या ठिकाणी मी सहभागी होणार आहे. माझ्या कुटुंबावरती जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, जे वेदना झाल्या ते मी कधीही न भरून निघणार आहेत. परंतु माझ्या या दुःखाच्या डोंगरापेक्षा, या वेदनापेक्षा माझ्या समाजाच्या खूप मोठ्या वेदना आहेत, दुःख आहे. त्याच्यामुळं मी या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी लवकरच आता निघत आहे आणि राहिलेले विधी आल्यानंतर पूर्ण करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.